सतत पाऊस असल्यामुळं पाणी काढून देणंसुद्धा मुश्किल होत आहे. मग अशा वेळेला करायचं काय? मग हा कंदकुजीचा प्रादुर्भाव तर होणार आहे. ह्या बुरशी बरोबर हळदीच्या कंदामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात आणि शक्य झाल्यास हमखास तिथं कंदकुजीचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होते. रासायनिकने म्हणावे तसे रिझल्ट मिळत नाहीत, मिळतात पण प्रमाण कमी असतो, आपला खर्च वाढत जातो. आपण ह्या पद्धतीने जर नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलात हमखास हळदीवरती कंदकुजीचा प्रादुर्भाव आपल्याला नियंत्रणात ठेवता येतं आणि होणारं नुकसान टाळता येतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज विषय घेऊन आलेलो आहे हळद पिकावरती येणारा कंदकुजीचा प्रादुर्भाव नियंत्रणात कसा ठेवायचा. शेतकरी मित्रांनो, सगळीकडे पाऊस पडायला लागला आहे आणि पा-, काही ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे शेतात पाणी साचायला लागलं आहे. बरेच शेतकरी प्रयत्न करतात की शेताबाहेर पाणी काढून देण्याचं, पण सतत पाऊस असल्यामुळं पाणी काढून देणंसुद्धा मुश्किल होत आहे. मग अशा वेळेला करायचं काय? मग हा कंदकुजीचा प्रादुर्भाव तर होणार आहे. हे पाणी साचायला लागलं की कंदकुजीचा प्रादुर्भाव होतो, कारण की जमिनीमध्ये रायझोक्टोनिया, स्क्लेरोशियम, फ्युजेरियम अशा अपायकारक बुरशी जमिनीमध्ये असतात. ह्या बुरशी बरोबर हळदीच्या कंदामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात आणि शक्य झाल्यास हमखास तिथं कंदकुजीचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होते. मग ह्याला नियंत्रणात ठेवायचं कसं? बरेच शेतकरी रासायनिक पद्धतीने ह्याला नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण शेतकरी मित्रांनो, रासायनिकने म्हणावे तसे रिझल्ट मिळत नाहीत, मिळतात पण प्रमाण कमी असतो, आपला खर्च वाढत जातो. मग ह्याला पर्याय काय? तर ह्याला सगळ्यात उत्तम आणि चांगला पर्याय म्हणजे आपल्याला जैविक औषधांचा वापर करणे, जैविक खतांचा वापर करणे. जैविक खतामध्ये आझोटोबॅक्टर आहे, पी एस बी आहे, ह्यांचा वापर हमखास करायचा. त्याच्याबरोबर जैविक औषधांमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि पॅसिलोमायसिस याचा वापर करायचा, जेणेकरून हे जीवाणू, उपयुक्त जीवाणू जमिनीमध्ये कंदाच्या भोवती पसरतात, वाढतात आणि अपायकारक जे स्क्लेरोशियम, रायझोक्टोनिया, फ्युजेरियम बुरशी आहे किंवा जीवाणू आहेत यांना नियंत्रणात ठेवण्याचं काम करतात. कारण की हे जीवाणू आहेत, एकदा जमिनीत गेल्यानंतर ते संपत नाहीत, ते वाढत राहतात. रासायनिक औषधांचा कसं आहे, आत्ता आपण एक लिटरचा अर्धा लिटरचा डोस दिला, तो सतत पडणाऱ्या पावसामुळं किंवा ह्याच्यामुळं तो वाहून जातो, निघून जातो किंवा त्यांचं डायल्युशन होतं आणि ते संपून पण जातं. पण हे जीवाणू कधी संपत नसतात, जीवाणू वाढत असतात, पसरत राहतात. जसं आपल्याला जैविक खताची मात्रा द्यायची आहे, एक प्रमाण किती आहे तर प्रमाण लक्षात घ्या, तर आझोटोबॅक्टर एक लिटर, पी एस बी एक लिटर, ट्रायकोडर्मासुद्धा एक लिटर, सुडोमोनास एक लिटर, पॅसिलोमायसिससुद्धा एक लिटर, सगळे जीवाणू एक एक लिटर शंभर लिटर पाण्यात मि-, मिसळायचे आणि एक अर्धा किलो गूळ त्याच्यामध्ये बारीक करून मिसळून व्यवस्थित ढवळून ड्रिपच्या माध्यमातून हे द्रावण सोडून द्यायचं.
पहिली मात्रा दिल्यानंतर साधारण तीन ते चार दिवसानंतर पुन्हा हीच अशीच मात्रा परत लगेच द्यायची, कारण की उपयुक्त जीवाणूंची संख्या भरमसाठ वाढली तर अपायकारक जीवाणूंची संख्या आपोआप कमी होते. कारण की हे जीवाणू अपायकारक करणारे जे जीवाणू आहेत जमिनीमध्ये, जे कंदकूज करणारे जीवाणू आहेत, त्यांच्यावर ते अटॅक करतात आणि त्यांना मारून नष्ट करतात. मित्र जीवाणूंची संख्या जेवढी जास्त तेवढ्या आपल्या कंदाचं संरक्षण नक्कीच होणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, रासायनिक औषधांपेक्षा जैविक औषधांवरती जास्त विश्वास ठेवून आपण ह्या पद्धतीने जर नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, हमखास हळदीवरती कंदकुजीचा प्रादुर्भाव आपल्याला नियंत्रणात ठेवता येतं आणि होणारं नुकसान टाळता येतं. शेतकरी मित्रांनो, अजून या व्यतिरिक्त आपल्याला काही प्रश्न असतील, अडचणी असतील, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त हळद शेतकऱ्यांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन विषयचे व्हिडिओ घेऊन येतोय त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेमध्ये मिळत राहतील. धन्यवाद.